नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. संध्याकाळी ऑफिसमधून येताना खूप छान फ्रेश कोवळा पालक मला मिळाला, तर म्हटलं आपण भजी करूया, म्हणून आज तुम्हाला भजी कशी करायची ती दाखवते. त्यासाठी पालक जो आहे तो आपण मोठ्या मोठ्या आकारामध्ये कापून घेणार आहोत. त्यानंतर एक कांदा जो आहे तो उभा चिरून घेतला आहे. कांदा जास्त पातळ नाही कापला आहे. यामध्ये आपण 4 ते 5 चमचे बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पिठाचा जास्त वापर नाही करणार आहोत, छोटे चमचे वापरत आहे मी इथे. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्यामुळे आपल्या ज्या भजी आहेत त्या छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होतील. त्यानंतर आपण ह्यामध्ये वाटलेला लसूण आणि मिरचीचं वाटण टाकणार आहोत. हे मी वाटण घेतलं आहे, पेस्ट नाही करून घेतले आहे, त्यामुळे त्याचा खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धी चमची जिरं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जे आहे ते आधीच जास्त नाही टाकायचं, कारण आपला पालकसुद्धा थोडासा खारट असतो. त्यानंतर हळद पावडर आणि आपण मिरची टाकली आहे तरीसुद्धा मी इथे थोडासा मसाला वापरते आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चिमूटभर ओवा घेऊन तो असा हातावर चोळून तो देखील आपण इथे वापरणार आहोत. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आपण आणखीन एक पदार्थ टाकणार, तो म्हणजे तीळ. तीळ देखील ह्या भजीमध्ये टाकायचे, त्यामुळे ते छान असे क्रिस्पी होतात आणि दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. हे सर्व मिश्रण पाणी न घालता चांगले असे एकजीव करून घ्यायचं आहे. पालक जो आहे तो चांगला असा स्मॅश करून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा पाणी सुटतो. ह्यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही. अगदी शेवटी आपण थोडासा अगदी 1 ते 1.5 चमची पाणी टाकणार आहोत, अगदी थोडंसं पाणी. त्यामुळे काय होईल, ते छान असं पूर्ण बाइंड होईल. जेवढं कमीत कमी पाणी आणि बेसनचं पीठ देखील आपल्याला कमीच वापरायचं आहे. मी बघा इथे कमी बेसनचं पीठ वापरलं आहे. आपला पालक छान असा दिसला पाहिजे. पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. पाणी टाकल्यानंतर पुन्हा छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी 1 चमचीभर बेसनचं पीठ आपण पुन्हा टाकणार आहोत आणि अलगद हाताने असे मिक्स करून घेणार आहोत. आपलं हे बॅटर बनवून तयार आहे. भजी तळण्यासाठी तेल गरम करूया. इथे कढई घेतली आहे मी, त्यामध्ये तेल टाकून घेत आहे आणि यामध्ये आपण ह्या छान अशा भजी कुरकुरीत तळून घेणार आहोत. तेल गरम झालं आहे की नाही ते आपण चेक करून घेऊया. भजी टाकताना गॅस जो आहे तो फुल फ्लेमवर ठेवायचा आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपण भजी तळून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या भजी ज्या आहेत त्या छान कुरकुरीत क्रिस्पी बनतील. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. यामध्ये बघा अशा सुटसुटीत भजी टाकून घेणार आहोत आपण. असा गोळा करून भजी नाही टाकायची, असे सुटसुटीत टाकल्यानंतर त्या खूप छान अशा शिजल्या जातो पालक कुरकुरीत असा आणि एकदम छान क्रिस्पी भजी बनवून तयार होतात. चला तर आपण ह्या सर्व भजी तळून घेऊया. भजी तळण्यासाठी कढईत सोडून घेतल्यात आणि आपला गॅस जो आहे तो फुल फ्लेमवर आहे. भजी टाकल्यानंतर अगदी 2 मिनिटांमध्ये भजी ज्या आहेत त्या पलटून घ्यायच्या आणि गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवर करायचा आणि छान अशा खरपूस होईपर्यंत भजी तळून घेणार आहोत आपण. हे बघा खूप सुंदर अशा भजी तळून झाल्यात आणि पटकन अशा तळल्या जातात आणि खूपच क्रिस्पी अशा भजी बनतात.
चला तर ह्याचप्रमाणे 2-3 बॅचमध्ये ह्या भजी मी तळून घेते. भजी तळताना खूप गर्दी करून भजी तळून नाही घ्यायच्या, त्या चांगल्या शिजल्या जात नाही, त्यामुळे अशा सुटसुटीतच भजी टाकून तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या छान क्रिस्पी अशा तळल्या जातात. चला तर सर्व भजी मी तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भजी दाखवते किती क्रिस्पी अशा झाल्या त्या. बघा, खूप सुंदर अशा ह्या भजी बनवून तयार झाल्या आहेत. ह्या भजी तुम्ही जेवणामध्ये किंवा चहाबरोबर सर्व करू शकता. ह्या खूपच कुरकुरीत आणि चविष्ट अशा भजी बनवून तयार होतात आणि हे बराच वेळ अशाच कुरकुरीत राहतात. तर ह्या प्रकारे तुम्ही नक्की ह्या भजी करून बघा. अशा बऱ्याच साऱ्या झटपट आणि सोप्या रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नेहमी येत असतात. नक्की चॅनल subscribe करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.